ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. शिवसेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने माधवनगर 70 फूट रोड, शहर मध्य सोलापूर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. 10,000हून अधिक नागरिकांनी शिबिराचा लाभ घेत आपल्या आरोग्य चाचणी करून औषधोपचार घेतले. याप्रसंगी जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, उपजिल्हा प्रमुख तुकाराम म्हस्के, हरी चौगुले, सुनील निंबाळकर, राजकुमार शिंदे, साहेबांना तेग्गेळी, समर्थ मोटे, गफूर शेख, नवनाथ चव्हाण, अनिकेत राठोड, सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, डॉक्टर, कर्मचारी आदी उपस्थित होते.
हे असं होता कामा नये. आता बघा, सुनील भाऊंनी गेल्या महिन्याभरातच शिंदे गटामध्ये प्रवेश केले, त्यांना ताकद पक्षाने दिलं. एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अमोल बापू असतील, सावंत सरांनी ताकद दिलं. फक्त ताकदच दिलं नाही, तर मला या प्रसंगी एक असं उदाहरण आठवतं की समजा एखादा गुलाब फुल आहे, त्या गुलाब फुलाला आपण रंगरोटी करत बसलो, गुलाबी कलर लावलं तर ते कधीच उमलत नाही किंवा काही होणार नाही आहे. पण जर का आपल्याला ते गुलाब फुल चांगलं जर का टवटवीत फुलावं असं वाटत असेल तर त्याच्या मुळाशी पाणी देणं महत्वाचं आहे. आणि पक्षाचा मूळ जर काही असतील तर ते आपले कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम खरंच शिंदे साहेब असतील, आपले तानाजी सावंत सर असतील, आणि मग त्यांच्याकडनं आपल्याला ताकद दिलं जातं. आणि विशेष म्हणजे काय, इथं मला आलेला अनुभव.
महत्वाची प्रमुख मंडळी आहे. मी तुम्हाला आवर्जून सरांच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. सरांचा राजकीय काळ तर खूप मोठा आहे. गेल्या 25 वर्षापासून, 30 वर्षापासून त्या सगळ्या जिल्हा परिषद वेगवेगळ्या गटातून सगळ्या गोष्टी करत आलेत. पण सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे, तर सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आपला सगळा कामगारांचा, कर्मचाऱ्यांचा असा वर्ग आहे. सोलापूरला आजवर जे जे नेतृत्व मिळाले त्या नेतृत्वाने कधीच सोलापूर शहरातील लोकांची उन्नती होईल, लोकांच्या हाताला काम मिळेल, लोकांच्या घरात दोन पैसे जातील अशा पद्धतीचं काम नाही केलं. तर दोन जातीमध्ये तेढ लावायचं, मी या जातीचा, मी त्या धर्माचा, अशा पद्धतीचं राजकारण केलं आणि त्याच्यामुळं आम्हाला कायम अगोदीकडे जायची वेळ आली आणि आमच्या मुलांच्या हाताला कधी काम मिळू शकलं नाही. मी सरांच्या बाबतीत एवढंच सांगतो की ज्या माणसाने स्वतःच्या आयुष्यामध्ये 25,000 पेक्षा जास्त लोकांच्या हाताला काम दिलंय. सरांकडे किती कर्मचारी आहेत? 25,000.
जर एक व्यक्ती स्वतःच्या आयुष्यामध्ये गेल्या 30-40 वर्षामध्ये, 30 वर्षाच्या प्रवासामध्ये ते दोघं बंधू मिळून 25,000 लोकांच्या हाताला काम देत असतील, मग शाळेच्या माध्यमातून असेल, साखर कारखान्याच्या माध्यमात असतील, विविध बँकांच्या माध्यमातून असेल, विविध सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जर एक व्यक्ती 25-25 हजार लोकांचे घर उभं करत असेल तर असं नेतृत्व आपल्याला मिळालं तर सोलापुरातले 1-2 हजार लोकांच्या घराचं जरी कल्याण झालं तर तुम्हाला आपल्याला माहित आहे खऱ्या अर्थानं तो खरा आनंद आहे. कारण आम्ही ज्यांच्या ज्यांच्या मागे गेलं त्यांनी स्वतःची घरं भरणे सोडून काहीच केलंय का आतापर्यंत? जे जे नेतृत्व आम्ही बघितले त्या नेतृत्वाने स्वकल्याणा सोडून इथं सोलापुरात मी हजार वेळा सांगतो की त्यांनी 10 लोकांची यादी द्यावी की मी या 10 लोकांना कामाला लावलेलं म्हणून. एकाही माणसाला न कामाला लावता 100% कायम राजकारण करायला लावायचं. सगळ्याच पक्षाची परिस्थिती होती पहिला सोलापुरात, पण आता आपल्याला एक विकासाला विचार करणारं, लोकांच्या हाताला काम देणारं असं नेतृत्व भेटलेलं आहे. आणि अशा नेतृत्वाला ताकद देण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं सरांपेक्षा जास्त आपली आहे. सरांना लोकांपर्यंत पोहोचवणं, सरांच्या बाबतीत सर कशा पद्धतीनं आजवर केलेलं काम आहे हे पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. कारण हे सोलापूर शहर हे आपलं शहर आहे आणि आपल्या शहराला मोठं करण्याची जबाबदारी इथल्या नागरिकांची आहे. आणि आता आपण ती वेळ आलेली आहे, कुठल्याही गोष्टीला वेळ यावं लागते म्हणतात, तशा पद्धतीनं आज सोलापूरला विकासाच्या दृष्टिकोनातून बघण्याची वेळ आलेली आहे. मी आज काही पदाधिकारी, परवा सुद्धा आदरणीय चौगुले साहेब आले होते, आमचे विजय शेठ चौगुले जे निरीक्षक आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनील भाऊ यांचा प्रवेश झाला, त्यांच्यासोबत काही मंडळींचा प्रवेश झाला आणि आज त्या काही मंडळींना आम्ही पदसुद्धा देतोय. मी एवढंच सांगतो की आमच्या सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये आमच्या बंधूंनी सांगितलं, सरांनी, की झाड मोठं होऊ शकत नाही, अनेक झाडांना पाणी देण्याचं, कार्यकर्त्यांना हात लावून ताकद देण्याचं आणि परिसाप्रमाणे काम करणारे आमचे सावंत परिवार, ज्यांनी अनेक लोकांना ताकद दिली, मोठं केलं, उभं केलं, अशाच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा अनेक अशा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना ते शक्ती देतील आणि आपल्या सुद्धा राजकीय असेल, सामाजिक असेल, या सगळ्या गोष्टींना वाव येणाऱ्या काळात मिळेल. मी जास्त काय बोलणार नाही, मी एवढंच सांगतो, ज्या विश्वासाने तुम्ही शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेतलाय गफूरभाई, तो भगवा झेंडा, तो शिवाजी महाराजांचा विचार, जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेबांचा विचार आपण घराघरामध्ये पोचवत असताना हे सावंत परिवार असेल, मी स्वतः जिल्हा प्रमुख या नात्याने तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमचा भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत राहील. आणि आज जे इथं बघत असाल तुम्ही, ज्या आमच्या माता भगिनी असतील, मी कॅमेरामॅनला विनंती करतो जरा थोडं मागं फिरून बघा की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या माता भगिनी सर्वसामान्य घरातल्या आज इथं आपण सेवा घेत असताना त्यांच्या चेहऱ्यावर असलेला जो आनंद आहे तोच खऱ्या अर्थानं शिवसेनेसाठी आशीर्वाद आहे असं मी समजतो. सर्व पदाधिकाऱ्यांना
महाआरोग्य शिबिराचे लाभ घेणारे सर्व लाभार्थी, सर्व डॉक्टर्स, नर्सेस, आशा वर्कर्स, बंधू आणि भगिनींनो, परवा सोलापूरसाठी आलेले निरीक्षक आमचे म्हणजे विजयजी चौगुले यांच्या उपस्थितीमध्ये मोहनराव निंबाळकरांनी जो पक्षप्रवेश केला त्यांच्याबरोबर त्यांचे 200-250 कार्यकर्ते होते आणि त्या दिवशी आम्हाला खूप काही बोलता आलं नाही. त्यानंतर बापूंनी सांगितलं की आपली त्यांची बरोबर भेट झाली नाही, आपल्याला त्यांना वेळ देता आला नाही, त्यांच्या काही मागण्या, त्यांच्या काही काम करण्याची इच्छा आहे. त्यामुळे ठीक आहे, त्या दृष्टीनं मग परत भेट झाल्यानंतर त्या निंबाळकरांनी सांगितलं आम्हाला एक आरोग्य शिबिर द्या, आमच्या माधवनगर भागातील सर्वसामान्य कामगार त्यांना बुधवारी सुट्टी असते आणि त्या सुट्टी दिवशी या सर्व कामगारांना या आरोग्य शिबिराचा लाभ घेता येईल अशा पद्धतीची त्यांनी आम्हाला सूचना केली. त्या पद्धतीने आम्ही हे आयोजन केलेलं आहे. सोलापूर शहरामध्ये हे 11वं आरोग्य शिबिर आहे. बऱ्याचशा सर्व भागामध्ये जिथं सर्वसामान्य कामगार वर्ग राहतो, नागरिक राहतात, जे खिशात पैसा नसल्यामुळं आरोग्यापासून वंचित राहतात, अशा लोकांच्या भागामध्ये ते आम्ही आरोग्य शिबिरे घेतले. जवळपास 1.25 ते 1.5 लाख लोकांपर्यंत हे आरोग्य शिबिर गेलं. त्या सर्व लोकांना मोफत आरोग्याची सेवा मिळाली. अशाच पद्धतीची सेवा याला काही जण राजकीय रंग देतात, कुणी म्हणतात राजकीय राजकारण करण्यासाठी निवडणुकीसाठी आरोग्य शिबिर आहे. ज्या भागामध्ये शहर मध्यमध्ये माझं नाव येते सातत्याने पेपरला येतं, सर्व म्हणतात सर तुम्ही उभा राहा आणि त्या माध्यमातून इथंच शिबिरं घेतली जातात असं नाही, तर इतरही भागामध्ये मी शिबिरं घेतो ही लोकांची सेवा करण्यासाठी. पंढरपूरच्या आषाढी यात्रेमध्ये, कालच्या आषाढी यात्रेमध्ये 15 लाख वारकऱ्यांची सेवा, सर्व वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा देण्यापासून 21 दिवस ते काम झालं. त्या 21 दिवसामध्ये आणि त्याचं वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट योगायोगानं कालच आम्हाला प्राप्त झालं आणि मला अभिमान आहे की इतक्या लोकांची सेवा करण्याची संधी मला पांडुरंगानं दिली आणि ही सेवा करण्याची संधी आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, सर्व माता भगिनींचे बंधू, माझी लाडकी बहीण ही योजना आणणारे आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांनी आमच्या बंधूला आरोग्य खातं दिलं आणि त्या माध्यमातून आम्हाला सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आज महाराष्ट्रभर या गोरगरिबापर्यंत ही सेवा आपण पोहोचवतोय, एक पोहोचवण्याचं काम करतोय, एक दूताचं काम करतोय. अशा पद्धतीची ही सेवा अखंडपणे आम्ही सुरूच ठेवणार आहोत. हे राजकीय व्यासपीठ नसल्यामुळं आलेल्या सर्व लाभार्थींचं मी स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो की आपण व्यवस्थित शिस्तीत रांगेत सगळ्या पद्धतीनं तुमची जी काय असेल अडचण ती सांगण्यासाठी किंवा ती डॉक्टरला दाखवण्यासाठी यावं आणि त्याच्यावरती उपचार करून घ्यावे, औषध घेऊन जावं. जाताना नाश्त्याची सोय केलेली आहे, तोही व्यवस्थितपणे शांतपणे घेऊन जावा. आणि हे आरोग्य शिबिर आपल्या सर्वांच्या शांततेच्या सहकार्यातनं आपण पार पाडणार आहोत आणि याचा लाभ या भागातील सर्व गोरगरीब जनतेला मिळावा अशी सेवा मी निंबाळकर आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना करतो. त्यांनी दिवसभर इथं थांबून ती सेवा त्यांना द्यावी आणि इथल्या सर्व डॉक्टर्स, नर्सेस आणि आमचे सिव्हिल सर्जन आणि कॉर्पोरेशनचे सिव्हिल आपल्या DHO Mane madam हे दोघांनाही या इथं आम्हाला जे आरोग्य शिबिरामध्ये त्यांनी पूर्ण ताकद दिलेली आहे त्यांचंही अभिनंदन आणि आभार मानतो. आणि अशी सेवा आमच्या हातून घडावी आणि आपली सेवा करण्याची संधी पुन्हा पुन्हा तुम्ही आम्हाला प्राप्त करून द्यावी अशी विनंती करतो.